शाहूवाडी तालुक्यातील ससेगाव इथं 10 फेब्रुवारीला मराठी क्रांती ठोक मोर्चा आणि विविध संस्था संघटनांच्या सहकार्यानं देवाभाऊ केसरी कुस्ती मैदान होणार आहे. या मैदानात भारत विरुद्ध इराण असा जंगी कुस्तीचा सामना रंगणार असल्याची माहिती आबासाहेब पाटील यांनी शाहूवाडीतील पत्रकार परिषदेत दिली. Kolhapur जिल्हा कुस्ती असोसिएशनच्या मान्यतेनं आणि जय हनुमान कुस्ती संकुल शाहूवाडीचे प्रमुख वस्ताद प्रकाश काळे यांच्या पुढाकारानं सावकार ग्रुप आणि ससेगावच्या हनुमान तरुण मंडळातर्फे 10 फेब्रुवारीला कुस्ती मैदान होणार आहे. या मैदानात प्रथम क्रमांकाची लढत महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आणि ऑल इंडिया युनिव्हर्सिटी चॅम्पियन दिल्लीचा विक्रम कुमार यांच्यात होणार आहे. दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती महाराष्ट्र केसरी भारतीय सेना दलाचा मल्ल पृथ्वीराज पाटील आणि इराणचा मल्ल जलाल मेहजौफ यांच्यात, तर तिसऱ्या क्रमांकासाठी महाराष्ट्र केसरी बाला रफिक आणि ऑल इंडिया चॅम्पियन योगेश पवार यांच्यामध्ये होणार आहे. तसंच किरण भगत आणि हरियाणाचा संदीप कुमार, महान भारत केसरी माऊली जमदाडे आणि हरियाणाचा सोनू कुमार यांच्यामध्ये प्रमुख लढती होणार असून अनेक चटकदार कुस्त्या आणि महिलांची कुस्तीही होणार आहे. या कुस्ती मैदानासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार dhananjay mahadik, खासदार धैर्यशील माने, आमदार विनय कोरे यांच्यासह अनेक आजी माजी लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती आबासाहेब पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.